पुणे नऱ्हेगाव येथे बैलपोळा उत्साहात साजरा. नरेगाव नुकते शहरीकरण झालेल्या या गावामध्ये बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पारंपरिक पोशाखातील शेतकरी, सजवलेले बैल आणि गावकऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग यामुळे गावात उत्सवमय वातावरण होते. ढोल ताशांच्या गजरात व पारंपरिक गाणी, नृत्य यामुळे नऱ्हे गावात बैलपोळ्याचा जल्लोष अनुभवायला मिळाला. ग्रामीण संस्कृती आणि शहरी वातावरणाचा सुंदर संगम या सणातून पाहायला मिळाला. CT India News साठी प्रतिनिधी किरण बनसोडे, पुणे.
हा सण जर म्हटलं तर गावाचं गाव पण जपणारा सण आहे. तर यामध्ये आपण पारंपरिक वाद्य आहेत, त्या पद्धतीने आपण त्याचं नियोजन केलेलं आहे. याच्यामध्ये कुठले साऊंड सिस्टीम म्हणा किंवा कुठल्या ट्रॅफिक जाम किंवा बाकीच्या लोकांना त्रास होईल याचा कुठलाही आपण असा कुठलाही उपक्रम आपण केलेला नाही. याच्यामध्ये फक्त आपण पारंपरिक वाद्य असतील, आपण आज शेतावरून आपण आपल्या बैल आपण आता शहरी भागामध्ये आपण बैल आपण आणलेले आहेत. आता हा विषय कसा आहे की शहरी भागामध्ये आता हा सण सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. गावामध्ये हा सण मोठ्या प्रमाणात करतातच, तसे शहरी भागामध्ये सुद्धा आपली जे आपला जुना जो सण आहे पारंपरिक, जो जुनी जाणती जी पिढी आहे जशी ती चालवत आहे तसंच तीच परंपरा आपण पुढे आपण नेत आहोत.
या बैलांचं संगोपन आपण कसं करता?
या बैलाचं संगोपन जर करायचं म्हटलं तर आपण पोटच्या मुलाप्रमाणे करतो तर ते तरी वावगं ठरणार नाहीये. कारण कसं आहे की आपण यांना खाण्याचा खुराक असेल की सकाळचा त्यांचा व्यायाम असेल, सगळं योग्य पद्धतीने आपण ज्या त्या ठिकाणी करत असतो. आणि जेवढी आमची जी बैल आहे, जी दौलत आहे, याच्या प्रत्येकामध्ये कमीत कमी 6 ते 8 जे नुसते माणसं आहेत की ह्यांचं फक्त संगोपन करणार, यांची देखभाल करण्यासाठी सेपरेट आमचे माणसं आपण याच्यासाठी नेमलेली आहेत.
आणि आज जो बैलपोळा उत्सव साजरा करणार आहे त्याचा रूपरेषा कशी असेल की आपण कशी मिरवणूक वगैरे कोणत्या पद्धतीने घेणार?
रूपरेषा जर म्हटलं तर आपल्या इथे घरून आपण मिरवणूक आता चालू करणार आहोत. इथून गेल्यानंतर जे ग्रामदैवत आहेत आमच्या गावचं नरेगावचं जे ग्रामदैवत आहे काळभैरवनाथ मंदिर, तिथं आम्ही नेणार आहोत. तिथून गेल्यानंतर आमचे मोठे चुलते आहेत मधुकर कुटे, त्यांच्या घरी आपण ही बैलाची मिरवणूक तिथं समाप्त करणार आहोत.
आज नरेगावमध्ये बैलपोळा साजरा करण्यात येतोय, तर आपण बघूयात कशा प्रकारे बैलपोळा साजरा होणार आहे. बैलपोळा आपण साजरा करताय, काय सांगाल?
हा बैलपोळा आपण पारंपरिक सण हा म्हणून साजरा करतो. शेतकऱ्याचा आपण एक आपण म्हणतो शेतकऱ्याचा घरातला सदस्य म्हणून आपण बैलपोळा म्हणून आपण साजरा करतो. पारंपरिक सण आहे आपला, शेतकऱ्याचा सण आहे म्हणून आपण साजरा करतो.
शहरी भागामध्ये परंपरा जपली पाहिजे, संस्कृती जपली पाहिजे म्हणून तुम्ही हा सण.
हो, पहिल्यापासून आपण पहिले गावाकडे, आता पहिलं गाव होतं त्यावर पण साजरा करत होतो. आता शहरी आलं त्यामुळे आता गाव सोडून नाही जमणार ना आपण. मग शहरी आलं पण गाव पण सोडून नाही जमणार आपल्याला. तर आपला सण हा कायमस्वरूपी आपण जपत राहणार आहे.
गाव पण जपलं पाहिजे म्हणून बैलपोळा सण साजरा केला.
गाव पण जपलं पाहिजे म्हणूनच बैलपोळा साजरा करतो.
आणि कशा प्रकारे नियोजन आहे, मिरवणूक कशा प्रकारे?
आपण डीजे लावलेला आहे, हलगेवाली आहेत परत अजून खेळ आहेत.
गोठ्यापासून कशी जाणार, मग कुठल्या मार्ग?
तर हे आपल्या आंबे ह्यातून नरेगावातून जाणार.
म्हणजे इथं गोठ्यापासून निघाले की आपल्या भैरवनाथ मंदिरापर्यंत जाणार आणि तिथून मग घरी जाणार.
गोट्यावरून हा भैरवनाथ मंदिरापाशी दर्शन घेणार, तिथून घरी जाणार.
अशा चांगल्या प्रकारचं या ठिकाणी नियोजन बैलपोळ्याचं भूमकर कुटुंबियांच्या. आज आपण नरेगावमध्ये आहोत आणि नरेगावचा जो मार्तंड ग्रुप आहे त्यांचा जो काही बैलपोळा आहे तो या ठिकाणी साजरा होणार आहे आज. तर त्या संदर्भात आपण त्यांच्याकडे विचारणार आहोत, कशा प्रकारे बैलपोळा साजरा होणार आहे?
सर्वप्रथम तर मी सर्व शेतकरी तसं बैलगाडा मालक चालक व सर्वांना बैलपोळाच्या शुभेच्छा देतो आमच्या मार्तंड ग्रुपतर्फे. तरी आपण आज सायंकाळी 6 वाजता ठीक आम्ही मार्तंडची मिरवणूक चालू करणार आहे. ती नरेगाव तुळजाभवानी मंदिरपासून ते नरेगाव भैरवनाथ मंदिरचं मार्तंडचं देवदर्शन करून तसेच आम्ही ती भूमकर नगरपर्यंत ही मिरवणूक आम्ही संपन्न करणार, आम्ही सर्व मित्र परिवार.
आणि बैलाबद्दल काय सांगाल?
तर तसं प्रत्येक सगळं बैल वेगवेगळे असतात, म्हणजे काही इकडं शेतकरीसाठी शेती कामासाठी असतात, तसं आम्ही शर्यतीसाठी आमचा मार्तंड बैल आहे. तर जसं आज तो आम्हाला वर्षभर आम्हाला गुलाल ठेवतो, आमचा आनंद, आमचा सर्व मित्र परिवार या सगळ्यांना याच्यात एक नाद एक आनंद देतो. अशा प्रकारे आम्ही म्हणजे याचा सांभाळ करतो. यासाठी
वर्षभर तुम्हाला गुलालामध्ये ठेवतो म्हणून आता हा जो सण आहे तो तुमच्या कुटुंबातला एक भाग म्हणून तुम्ही
तो आमच्या कुटुंबातला एक मेंबर असल्याप्रमाणे मार्तंड आहे, त्याप्रमाणेच आम्ही जास्त म्हणजे आज 5 वर्षाला आम्ही 5 वर्ष झाले ना, आज हे 5वं वर्ष आहे की आम्ही श्री भव्य दिवस.
आज नरेगावमध्ये बैलपोळा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातोय. तर आपण या ठिकाणी आलेलो आहे, बघूयात बैलपोळ्याचं काय कशा प्रकारे साजरा केला जातो.
नमस्कार. बैलपोळा आपला पारंपरिक असतो, म्हणजे वर्षानुवर्ष जे वडिलांपासून जी परंपरा चालू आलेली आहे त्या परंपरेला आम्ही पुढं चालवतो. अशीच परंपरा पुढं चालत राहील अशी अपेक्षा करतो. आणि तसंच आम्ही पण बैलपोळा त्याच पद्धतीने
आणि शहरी भागामध्ये आता जे वाढतं शहरीकरण आहे, पण तरी सुद्धा तुम्ही संस्कृती जपण्याचं काम करता, जोपासण्याचं काम करता, कशा प्रकारे वर्षभर कशा प्रकारे बैलांचा सांभाळ,
वर्षभर बैलांना कुठल्या गोष्टीत म्हणजे हे नाही, त्याची जपणूक असेल काय असेल, वर्षभर बैल आपल्याला जेवढं देत असतो त्याचा एक हे करायचं म्हणून आपण जसं माणसाचा एक वाढदिवस
म्हणजे कुटुंबातला एक सदस्य असल्याप्रमाणे
आपल्या कुटुंबातला एक सदस्य असल्याप्रमाणेच आपण त्याला हे करतो. कधी दुसऱ्या म्हणजे बैल आहे अशा पद्धतीने कधी हे करत
शर्यतीसाठी बैल तो तुम्हाला वर्षभर साथ देतो.
नाही. शर्यतीसाठी म्हणजे वर्षभर आपल्याला तो गुलाला झगडत असतात, ती बैल आपल्याला एक गुलाल मिळवून द्यायला ती पळत असतात. आपलं नाव असतं पण ती जीवाचं रान करून पळत असतात. त्यामुळं आपण त्यांना एवढा जीव लावतो, म्हणजे आपल्या घरातला सदस्य असल्यासारखंच आपण त्यांना
आता
बैलाची नाव हा नखरे आहे, ट्रिपल नखरा. तो यक्का आहे, ट्रिपल हिंद केसरी यक्का.
आणि इकडचं?
आणि इकडं सारंग आहे.